सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जे.जे.मगदूम इंजिनिअरिंग कडून भावे नाट्यगृह सांगली व कुरुंदवाड येथे विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर संपन्न. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे.जे.मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या वतीने 12वी पास उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी 12वीनंतर करिअरच्या दिशा व अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया 2024-25 या विषयावरती मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. दिनांक 11 जून 2024 सकाळी 10 वाजता कुरुंदवाड येथे तर सायंकाळी 4 वाजता भावे नाट्यगृह सांगली येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये 12वी परीक्षेत विशेष गुणदान प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर डी.बी. देसाई व प्राध्यापक आदित्य मगदुम यांनी महाविद्यालयाबद्दल माहिती सांगितली व प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया 24-25 या विषयावरती सविस्तर विवेचन करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांनी सजगतेने आपल्या मनातील प्रश्न मांडून व्याख्यात्यांकडून सविस्तर माहिती घेतली. सदर नियोजित शिबिरास विविध क्लास अकॅडमीचे डायरेक्टर उपस्थित होते. पालक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी प्रवेश प्रक्रिया प्रमुख प्राध्यापक एम.बी. बिलवडे, रिजनल हेड डॉक्टर डी.बी. देसाई, प्राध्यापक पी.पी. बेळगळी, प्राध्यापक के.जी. घोडके व त्यांचे सहकारी प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष सहकार्य केले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.